झालं.
आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहोत एका छोट्याशा पाहुणीला भेटायला, जिथं तुम्हाला खूप मजा मस्ती मिळणार आहे. कारण ही पाहुणी अशी तशी नाहीये, तर राष्ट्रीय पुरस्कार विजेती आहे. नेमकी कोण आहे ही पाहुणी तुम्हाला ओळखलं असेलच, पण चला एकदा बघूयात आणि भेटूयात तिला. आज आपण जातोय त्या चिमुकलीच्याच घरी. हाय त्रिशा, कशी आहेस तू?
हाय, मी छान.
तुला बीटीएस बघायला आवडतात ना?
कुठले बीटीएस?
कुठले बीटीएस आवडतात?
कोरियन नाही आवडत.
मग
Behind the scene.
Behind the scene काय बघतेस, काय आवडतं त्यातलं तुला?
ते कसं ऍक्टिंग करतात.
हम्म सांग.
शाहरुख खान सरचा सेकंड नोव्हेंबरला बर्थडे येतो आणि माझा पण सेकंड नोव्हेंबरला येतो बर्थडे.
अरे वा.
मी कमल हसन सरांना पण फर्स्ट टाइम बघितलंय.
हम्म बघितलंस.
त्यांनी मला फोन केला होता.
हम्म.
शक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी हिमाय.
एक्साइटेड, चिडलेली त्रिशा, वोमिटिंग वाली इमोजी. SmartMarathi, एक पाऊल प्रगतीकडे. नमस्कार मंडळी, स्मार्ट मराठीमध्ये मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपल्याकडे छोटूशी पण एकदम गोड अशी पाहुणे आलेली आहे, trisha thosar, राष्ट्रीय पुरस्कार विजेती, nal 2 punha shivaji raje BHOSALE या चित्रपटामध्ये झळकलेली छोटीशी अभिनेत्री, पण खूप मोठं काम केलेली त्रिशा. त्रिशा, खूप स्वागत आहे तुझं smart मराठीमध्ये.
Thank you.
प्रेक्षकांना काय सांगशील, कसं वाटतंय तुला आज?
मला खूप छान वाटतं आज, खूप छान.
तुला पुरस्कार इतका मोठा मिळाला, पहिल्यांदा कॉल आला असेल, मम्मीला आला असेल म्हण किंवा पप्पांना, आणि तुला ज्यावेळी सांगितलं की त्रिशा बाळ तुला एवढा मोठा पुरस्कार मिळालाय नॅशनल लेवलचा, काय वाटलं त्यावेळी?
मला माहित नाही की हा खूप मोठा अवॉर्ड आहे, पण मला माहिती आहे की हा अवॉर्डच आहे.
हम्म हम्म. यानंतर आपण थोड्याशा हलक्या गप्पा मारूयात, जेणेकरून मला कळेल की त्रिशा नेमकी आहे कशी. म्हणजे आम्ही तुला चिमीच्या भूमिकेत बघितले त्यावेळी एकदम अशी चुलबुली होतीस आणि अगदी लहान होतीस त्यावेळी, पण चिमी करत असताना, ते पात्र साकारत असताना, चित्रपटात काम करत असताना जवळचं कोण वाटलं तुला तिथे? कुणाची गट्टी जमली होती?
सुधाकर सरांची, डिरेक्टर सर, आणि चैतू दादा आणि मणी दादा, आणि स- सेटवर सगळेच सगळे.
हम्म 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 चैतू दादा आणि तू काही गेम खेळत होता का?
खूप खूप मजा येते.
अ,
सेटवर एक दादा होता, त्याचं नाव प्रवीण दादा होतं आणि आम्ही एक गेम खेळायचो.
हम्म. हम्म. हम्म.
ते झालं की तो मला मनुका द्यायचा. मला मनुका खायला खूप आवडतं, तो द्यायचा मनुका.
हम्म. हम्म.
त्याच्या हातात ना डब्बा असायचा मनुकाचा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग आम्ही गेम खेळून झाला ना, आम्ही जिंकले की तो एक मनुका द्यायचा मला.
हम्म. मग एकूण किती मनुके खाल्लेस त्या दरम्यान?
बॉक्स संपला असेल.
<laughs> खरं बघायला गेलं तर त्रिशा जितकी गोड बोलते तितकी तिची कपॅसिटी सुद्धा म्हणजे बौद्धिकता सुद्धा मला तितकी छान वाटते. तुला स्क्रिप्ट देत असतील, डायलॉग म्हणायला देत असतील, त्यावेळी काय मजा होते, काय सांगशील का आम्हाला?
हा हा मजा मजा काही नव्हती.
हम्म. हम्म.
स्क्रिप्ट पाठ करताना ना माझी आई करून घ्यायची माझ्याकडे पाठ, कारण की ते मोठे मोठे लाईन्स असायचे, ते मी दहा वेळा म्हणायचे, मग मला ते पाठवायचं.
हम्म. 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 दहा वेळा म्हणायचीस?
हा, टेन टाइम्स.
हम्म.
पाठ नाही झालं तर इलेवन ट्वेल्व म्हणायचे.
हम्म. आता कुठला एखादा डायलॉग आठवतो चित्रपटातला?
हा, पुन्हा शिवाजी राजे भोसलेचा.
हम्म. हा, म्हण ना तेवढं चालेल.
राजे ओ राजे, हे बोलवते.
हे तुझं होतं.
हा हा हो.
हा, आणि त्याच्यानंतर नाळ टू मधला छोटासा आठवतोय किंवा एक्सप्रेशन आठवतात का तुझ्या? तू बघ सायकलवर बसलेलीस आणि मस्त चाललेलीस राईड करत. ठीक आहे. हम्म.
फर्स्ट टाइम जेव्हा मी सायकलवर बसले होते ना, तेव्हा मी खूप घाबरले होते आणि रडले होते, कारण की ते फोर व्हील्स नव्हते, छोटे नव्हते, मोठे होते.
हम्म. का? हम्म. हम्म. मोठी होती. <laughs>
त्याला ना टूच होते आणि मी टू ला खूप घाबरते,
हम्म. हम्म, हम्म.
म्हणून मी खूप रडले होते.
हम्म.
नंतर हळू ते असं बांधतात ना, ते घेतलं, मग मी घाबरले नाही तेव्हा मग.
हम्म, हम्म. हम्म. आणि मला वाटतं तुझ्या मागे चैतू दादा होता त्यावेळी.
हो.
हा, त्यानंतर तुला थोडंसं सपोर्टिव्ह फील वाटलं असेल की बाबा आहे दादा, मला काही होणार नाही. अ, त्यानंतर मला विचारायला आवडेल त्रिशा की राष्ट्रीय पुरस्कार तुला ज्यावेळी मिळाला, इतके मोठे लोक होते समोर ज्यांना तू टीव्हीत बघत असशील, तुझ्या आवडते अभिनेता अभिनेत्री पण विचारतेच मी तुला, पण अ, शाहरुख होता, राणी मुखर्जी होती आणि ह्या सगळ्यांसमोर तुझ्यासाठी टाळ्या वाजत होत्या अक्षरशः, आणि तू ज्या कॉन्फिडन्सनं गेली होतीस अशी साडीमध्ये एकदम भारी, थोडीशी पण भीती नाही वाटली त्यावेळी?
नाही,
काय फिलिंग्स होत्या त्यावेळी तुझ्या?
की मी द्रौपदी मॅमला फर्स्ट टाइम बघितलंय आणि नॅशनल अवॉर्ड म्हणजे एक बुक असतंय मला पण माहिती नव्हतं.
हम्म, हम्म. हम्म.
आणि मेडल पण मिळतं ना, ते मला पण माहिती नव्हतं हे मेडल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर सर्टिफिकेट मिळणार आहे म्हणून मी सर्टिफिकेटला लॅमिनेट करून घेतलं.
हम्म, हम्म. मला सांग, द्रौपदी मॅमना ज्यावेळी बघितलं होतंस पहिल्यांदा आणि त्या राष्ट्रपती आहेत, देशाची पहिली नागरिक आहेत त्या.
President of India.
हा, बरोबर. आणि त्यावेळी तुला काय फील झालं? म्हणजे तुला असं, तू इतकी छोटी आहेस आणि इतकं मोठं पाऊल उचलून जातेस, तर एक मनात असेल ना तुझ्या की येस मी अचीव्ह केलं, काय फिलिंग्स होत्या?
फिलिंग्स काही नव्हत्या मला.
हम्म.
अ, मी जाताना स्टेजवर खूप घाबरले होते, माझे पाय थरथरत होते, तरी पण मी गेले.
हम्म. साडीतून दिसले नसतील थरथरणारे पाय, पण ज्यावेळी मेडल मिळाले आणि समोर तू स्माइल खूप गोड केलीस, जे की नंतर व्हायरल पण झाले, तू बघितले पण असतील मला वाटते फोनवर, सोशल मीडियावर.
Thank you. हो.
शाहरुख सरांना आणि राणी मुखर्जींना भेटलीस का तू? त्यावेळी काय वाटलं, काय म्हंटले ते तुला?
हो हो हो. स्टेडियम मध्ये होतो आम्ही, त्यांना ते बसले होते आणि अ, शाहरुख खान सर, राणी मुखर्जी मॅम, विक्रांत मासी सर, मोहनलाल सर निघून गेले.
हम्म, हम्म. हम्म.
मला माहिती नव्हतं की ते डिनरला येणार आहेत, पण ते डिनरला आले.
अच्छा. हम्म.
शाहरुख खान सर सोबत फोटो काढलं.
हम्म.
अ, एक गोष्ट सांगायची मला, शाहरुख खान सरचा सेकंड नोव्हेंबरला बर्थडे येतो आणि माझा पण सेकंड नोव्हेंबरला येतो बर्थडे.
हा, सांग. अरे वा, भारी आहे.
मी सांगितलं त्यांना,
<laughs> हा, सांगितलं. मग काय बोलले ते?
ते काही नाही म्हणले.
काँग्रेस केला असेल तुला, जवळ घेऊन त्यांनी फोटो पण हे केला.
हो हो.
मला वाटतंय प्रेक्षक हो, जेवढं त्रिशाला या वयात ज्या गोष्टी कळतात आणि तिच्या ज्या इच्छा आहेत त्या खरंच भारी आहेत. त्यानंतर मी येते तुझा आवडता अभिनेता आणि आवडती अभिनेत्री कोण?
अ, मला आलिया भट आवडतात मॅम, आणि मग त्याच्यानंतर राणी मुखर्जी मॅम, आणि मग अ, मला आवडतात मोहनलाल सर, मग विक- विक्रांत मासी सर, आणि मग त्याच्यानंतर कमल हासन सर, ते पण आवडतात.
अभिनेत्री. हा, हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
बस.
अ, कमल हसन बघायला गेलं तर मी तुम्हाला माहिती नसेल तर सांगते की त्यांना सहाव्या वर्षी राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला होता आणि अ, मला वाटते तुला त्रिशा चौथ्या वर्षी मिळालाय. आणि कमल हसन यांनी स्वतः सुद्धा ट्विट केले की माझा रेकॉर्ड मोडलेली अ, आहे ती म्हणजे त्रिशा. त्यावेळी ते ट्विट पाहिल्यानंतर तुला सांगितलं असेल की कमल सरांनी असं असं बोलले, त्यावेळी पण भारी वाटलं असेल ना?
हो, खूप छान.
म्हणजे तू कोणाच तरी रेकॉर्ड मोडतेस,
नाही,
मग काय वाटलं नेमकं?
मी कमल हासन सरांना पण फर्स्ट टाइम बघितलंय.
हम्म, बघितलंस.
त्यांनी मला फोन केला होता.
हम्म. अरे वा, मग?
मला माहिती नव्हतं कमल हसन सर आहे, तर आईने मला टीव्हीवर लावून दिलं त्याचा एक मूवी, आणि कॉल आला की मी बघितलं त्यांना.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मी आईला म्हणलं किती सुंदर दिसतात ते.
हम्म. <laughs> ही पण खूप गोड आहे. तुला बीटीएस बघायला आवडतात ना?
कुठले बीटीएस?
कुठले बीटीएस आवडतात?
कोरियन नाही आवडत.
मग
Behind the scene
behind the scene कोणते कोणते बिहाइंड the scene बघितलेस?
छावाचं, आणि मला विकी कौशल सर पण आवडतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा, मग त्याच्यानंतर छावाचं बघितलंय, जारणचं अजून बघायचं राहिलंय.
हम्म. हम्म, हम्म. बीटीएस मधून असं नेमकं काय बघतेस, काय आवडतं त्यातलं तुला?
ते कसं ऍक्टिंग करतात असं शिकायला मिळतं मला.
हम्म, हम्म. हम्म. कुणाची ऍक्टिंग सगळ्यात जास्त आवडली तुला आतापर्यंत?
आतापर्यंत मला तर आवडले छावा विकी कौशल सरांनी.
विकी कौशल सरांची. छावामधला डायलॉग वगैरे काही पाठ केलायस का?
मग अ, छावामधलं कोणतं कॅरेक्टर, विक्की कौशल सोडून अजून कुठलं कॅरेक्टर तुला आवडलं?
नाही नाही ती अं, अजून कुठलं नाही आवडलं.
विक्की कौशलच सरांचं फक्त आवडलं. ठीक आहे, चला आपण हम्म.
आणि अं, मला ना अं, अं, काय आवडतं मी सांगू?
हम्म, हम्म.
मला ना मूवीज बघायला खूप आवडतात, हॉरर.
हॉरर.
पण मी बघत नाही, सोडून दिलाय, कारण की मी वॉशरूमला जाते खूप घाबरते म्हणून सोडून दिलाय मी.
<laughs> असं करून बघतेस की कसं बघतेस?
नाही नाही, ते इथे एक विंडो असतं ना, तर मी तिथून बघते, भूत येणार नाही ना, पण लाईट ऑन करून जाते.
हा. हा, हा, हा. हम्म. <laughs> मग आता हॉरर मूवी बघत नाहीस तू? समज कधी भविष्यात हॉरर मूवी मध्ये काम मिळालंच तुला, डॉल सोबत तुझ्या असं काम करण्याचं, करणार का?
सोडून दिला. करणार.
त्यावेळी नाही घाबरणार? त्यावेळी नाही भीती वाटत?
व्ही एफ एक्स असतात, करावं तर लागेल.
<laughs> चला आपण रॅपिड फायर घेऊयात.
हा ठीक आहे.
अगदी पाच प्रश्न. हं? तुझी आवडती सिरियल?
सिरियल आवडत नाही, मी बघत नाही.
आवडता सिनेमा?
छावा.
आवडतं गाणं?
गाणं
हम्म.
आवडतं गाणं
अशी गुणगुणत असशील ना कधीतरी तू?
हो, नालटो मधलं डरा डरा.
हम्म. कोणतं? डराव डराव येतं तुला थोडस?
हा नाही
डराव डराव जरी करता येते की नाही? हा चल थोडस कर.
येतो थोडं थोडं. झालं.
<laughs> त्यानंतर आवडती आजीबाईंची भूमिका करणारी व्यक्तिरेखा, अभिनेत्री, कुठली तरी आजी बनलेली असते बघ सिनेमामध्ये, अशी कुठली अभिनेत्री आवडते किंवा चित्रपट आ- आठवतो तुला की यामध्ये या आजीबाईंची भूमिका मला फार आवडली अशी?
कुठली? मुक्काम पोस्ट देवाच्या घरमध्ये ते आजी.
ती आजी आवडते.
हम्म.
ओके. डायरेक्टर कोण आवडतात?
महेश सर,
हम्म आणि?
सुधाकर सर.
ओके. त्यानंतर त्रिशाला एकूण टोपण नावं किती आहेत? निकनेम्स किती आहेत?
निकनेम्स
हम्म.
काउंट करते.
हम्म कर.
एक one two three four five आणि सेवन.
four आहेत. सेवन. ओके, चला सांगा एक एक बघूया काय काय. पहिलं कोण? मम्मी काय म्हणते?
कुच्ची,
बाबा काय म्हणतात?
बबड्या, हा
बबड्या म्हणतात. आजी काय म्हणते?
आजी पिल्लू, हा स्वाती मला गंग्या, स्वाती म्हणजे माझी आजी.
हम्म. पिल्लू म्हणते. गंग्या. आजी. अच्छा. आणि ज्यावेळी हेच पिल्लू, गंग्या, बबड्या सेटवर जातात त्यावेळी तिथले लोक काय म्हणून हाक मारतात तुला?
त्रिशू.
त्रिशू. ओ, आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, ठीक आहे, बघूया तुझ्या आवडीचं काय आहे, अभ्यास की ऍक्टिंग?
हो, ऍक्टिंग.
शूटवर गेल्यावर टाइम मिळतो तेव्हा अभ्यास तर करावा लागतो.
हा. करते. तुला अभ्यास करत असताना काय फिलिंग्स येतात आणि ऍक्टिंग करत असताना काय येतं?
ऍक्टिंग करताना खूप मजा येते, अभ्यास करताना मजा येत नाही.
हम्म. फुस असं होतं. <laughs> पण अभ्यास तर करावाच लागेल, कारण आपल्याला मोठं व्हायचंय आणि शिक्षण पण चांगलं घ्यायचंय, तर अजून चांगली तू होशील.
अ, हो.
हा हा सांग.
अ, स्कूलमध्ये ना मी पाठ करते ना, तेव्हा खूप मोठे मोठे क्वेश्चन आन्सर्स देतात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
एक झालं की एक, एक झालं की एक असं.
हम्म. आणि ज्यावेळी ऍक्टिंग करत असते, तुझ्याकडे स्क्रिप्ट येत असते, त्यावेळी पण पाठांतर करावं लागत असेल ना?
हो, मी करते.
मग ते का आवडतं? आपण दोन्हीकडे आता पाठ तर करतो, पण ऍक्टिंग का आवडते मुळात? ते पाठ केल्यानंतर तू दिसत असतेस ना कॅमेऱ्यात, तुला ऍक्ट करायचे असते म्हणून आवडतं.
हो हो, खूप आवडतं मला ऍक्टिंग करायला आणि ट्रॉफीज पण मिळतात.
हम्म. आणि मला सांग, एखादा डायलॉग तुला दिला तर कधी कॅमेरा समोर चुकतो का असा, की नाही एकदम एका वन टेक तू घेऊन टाकतेस बरोबर?
नाही नाही, कधी चुकतं, कधी कधी चुकतं.
हम्म. कधी कधी चुकतं. मग कसे समजावतात सगळे? सगळे गोड पिल्लू म्हणून समजावत असतील तुला.
हो. अ, समजत नाही, आपण एकदा करूया म्हणतात.
हम्म. म्हणतात, मग तू करून टाकतेस. अं, तुला आता तर तू छोटी आहेस, पण मोठेपणी काय बनायचंय? आता तर तू याच क्षेत्रात आहेस, तर अभिनेत्रीच बनायचंय? जर अभिनेत्री बनायचं असेल तर कोणासारखं बनायचं?
राणी मुखर्जी मॅम
राणी मुखर्जी सारखंच बनायचंय. हम्म.
आणि Alia Bhatt ma'am.
Alia Bhatt ma'am. Okay. तर आपण त्रिशाला सर्वजण शुभेच्छा तर देऊयात की खरंच तू एक मोठी अभिनेत्री बन आणि तुझी एक स्वतःची वेगळी ओळख निर्माण कर.
हो.
जसं की तुझे आता स्वतःचे विचार आहेत त्याचप्रमाणे मोठी हो. ठीक आहे. आता आपण एक लास्टचा गेम घेऊयात, तो म्हणजे इमोजीचा गेम घेऊयात. मी तुला इमोजी सांगते आणि त्यानंतर तू चेहऱ्यावर एक्सप्रेशन दाखवायचे.
हो.
ठीक आहे, चला.
कॅमेऱ्यामध्ये बघून.
हा, कॅमेऱ्यामध्ये बघून, कारण लोकांना बघायचं की त्रिशा नेमकी कशी एक्सप्रेशन्स देते. हॅपी, एक्सायटेड, कॅमेऱ्यात बघायचा. सॅड, हंग्री, चिडलेली त्रिशा, वोमिटिंग वाली इमोजी, <laughs> जास्त चिडलेली त्रिशा. अं, त्रिशाला कुणावर तरी दया आली की बाबा हे अं, आपलं डॉगी आहे ना, खूपच आज त्याला दमलंय किंवा काहीतरी झालं, मग त्याची खूप दया आली तर त्याच्याकडे. मला असं कळलंय की तू खूप स्वामींची भक्त आहेस आणि अं, खूप मनात तुझ्या स्वामींच्या विषयी भाव भावना आहेत, तर त्याबद्दल आमच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
हो. अ, मी स्वामींचं करते, रोज देवांचं करते. मी अ, नरसिंहाचं, विष्णूचं पण करते. एक मंत्र मला ते पण येतं.
हम्म. हम्म.
स्वामींचं म्हणता येतं मला.
मी अ, संध्याकाळी रोज देवाचं करते आणि सकाळी पण माझं आंघोळ झाल्यावर देवाचं करते मी.
काय म्हणजे असं शांत वाटतं तुला पूजा केल्यानंतर?
हम्म, हो.
आणि असं मस्त वाटतं ना? एखादा मंत्रच दाखवशील प्रेक्षकांना?
न नरसिंहाचं.
हा चालेल, नरसिंहाचा.
उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलंतं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं मृत्युं नमाम्यहम्.
स्वामींचा पण तुला मंत्र येतो ना, तारक मंत्र?
हो.
हा.
निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी भळपाटी शिरे, अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वयभक्त प्रारब्ध घडवी हिमाय, आज्ञे विना काळ नाणे त्याला, परलोकी हिला भीती त्याला, उगाची भीतोशी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खीण ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावेळ तू स्वामी भक्त, किती दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामी चया पंच प्राणामृतात, हे तीर्थ घे आत वीरे प्रचिती, न सोडती कदा स्वामी जागेही हाती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
राष्ट्रीय पुरस्कार विजेती trisha thosar हिची ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, अशाच व्हिडिओसाठी स्मार्ट मराठीला फॉलो करायला विसरू नका.